तर अ, त्यांना बी आता तुमचे चुलते अ, कोणाला बी आपला घरचा माणूस अ, पुढं गेला, त्याचं नाव झालं तर अभिमान वाटतोय. तर तुम्ही अ, प्रथम तुमचं नाव सांगा, अ, पूर्ण नाव सांगून अ, तुमची जी भावना आहे, तुमचे चुलते एवढं मोठं नेतृत्व केलं अ, त्याच्याबद्दलची तुम्ही थोडी अ, व्यक्त करा.
माझं नाव गोविंद जगन्नाथ जरांगे, मुक्काम पोस्ट मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. हा जो चाललेला जो लढा आहे, हा लढा हा वैयक्तिक कोणाचा नसून हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आणि हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे, हा आरक्षणाचा मुद्दा काय आजचा नाही आहे. हा आरक्षणाचा मुद्दा आहे मागच्या चाळीस पन्नास वर्षापूर्वीचा आहे.
म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून.
हां, तेव्हापासूनचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आजपर्यंत असंच राजकारण्यांनी म्हणा किंवा यांच्या याच्या त्याच्या लोटण्यामुळं म्हणा, हा पेंडिंगमध्ये राहत आलेला आहे. तर त्याला त्या ज्या अन्याय आहे त्या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडायसाठी त्याच्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत हे आपल्या पाटलांनी, ते जे त्यांचे जे योग्य जे चाल आहे, म्हणजे त्यांचं जे डायरेक्शन चालू आहे तर ते योग्य रीतीने चालू आहे. आपण जसं बघत आहोत की आज मराठा समाजाचे जे मुलं आहेत, मुली आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना नीटसारख्या परीक्षेत सातशेपैकी सहाशे मार्क मिळूनही जर त्यांना M B B S medical कॉलेजला नंबर लागत नसेल, ते जर सुसाईड करत असतील तर त्यांना मराठा आरक्षणाची गरज आहे. आता एकदम काळाची गरज झालेली आहे.
आणि तुम्ही कुटुंबीय म्हणून तुमचे एक चुलते अ, मागचं सतरा दिवसाचं उपोषण झालं, नंतर नऊ दिवसात झालं, तर त्यावेळेस तुम्हाला एक काळजी तर महाराष्ट्राला होती, पण तुम्ही कुटुंबीय म्हणून तुम्हाला कसं वाटत होतं त्यावेळेस?
हां हां. जे त्यांनी जो लढा घेतलेला होता, आता आम्हाला तर माहिती आहे ते खूप जिद्दी आहेत म्हणून, ते तर ऐकणार कोणाचंच नाहीत. पण तो जो लढा घेतलेला होता त्यामध्ये शासनाने पण दखल घ्यायला पाहिजे होती आणि घेतली पण त्यांनी नंतर. पण ते असं होतं की त्यांनी त्याची लवकर दखल घेऊन लवकर शहानिशा करून तो जो झालेला अन्याय असेल, आरक्षण असेल, ते आरक्षण लवकरच जाहीर करावं असं माझी पण इच्छा आहे.
बरोबर.